आजचा जो आंदोलन आहे ते महाराष्ट्र जादूटोणा विरोधी जो कायदा आहे त्याची जी काही शासनाची राज्य शासनाची जी समिती आहे त्या समितीवर Shyam Manav नावाचा जो एक राक्षसी वृत्तीचा जो मनुष्य आहे, जो अधर्मी आहे, आमच्या देव धर्म संत ह्याबद्दल सतत त्याचं चुकीचं व्यक्त करण्यामध्ये तो सतत आपल्या वारकरी संप्रदायातील जे थोर संत आहेत, ज्ञानेश्वर महाराज, तो बारा वर्षाचा ब्राह्मणाचा पोर हा काय भिंत चालू शकतो किंवा तो असे अनेक चुकीचे उद्गार मागील मागील वर्षी केला आहे. पण त्याच्यावर वारकरी संप्रदायाने वेगवेगळं आपलं मत मांडलं आहे. पण हे जे राज्यस्तरीय जे आळंदी जे साक्षात ज्ञानेश्वर महाराजांची जी संजीवनी समाधी आहे, वैष्णवांचं पीठ आहे, संबंध वारकऱ्यांना जिथून एक आध्यात्मिक प्रेरणा मिळतं त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि राज्य शासनाला एवढीच विनंती आहे वारकरी संप्रदायाकडून की Shyam मानवाची तात्काळ ह्या समितीतून हकलपट्टी झाली पाहिजे. जर राज्य शासन जर हकलपट्टी करत नसेल तर आमचे वारकरी रस्त्यावर उतरतील आणि जर त्यातनं लोकशाही पद्धतीने आंदोलन करताना जर याला वेगळी काही दिशा लागलं तर त्याला सर्वस्व राज्य शासन जबाबदार असेल. तर राज्य शासनाला एवढीच विनंती आहे की आमच्या वारकरीचा आणि अंत पाहू नये. तात्काळ अधर्मी माणसाला, मुळात अंधश्रद्धा ही विषयच नसतं, श्रद्धा आणि अंधश्रद्धा वेगळे विषय आहेत. जे सनातन वैदिक धर्मामध्ये आपले वारकरी संप्रदाय असू दे, संत परंपरा असू दे, आणि श्रद्धेचा आणि अंधश्रद्धेचा प्रकार त्यांनी प्रचार केलाय. अशा अधर्मी माणसाला कुठल्या तरी समितीवर घेऊन शासन अशा लोकांना पुसणार आहे का? आणि आमच्या करप्रणालीतून अशा लोकांना पुसण्याचा त्यांचा अधिकार नाही. तर आम्हाला त्यातनं लोकशाही पद्धतीने आम्ही एक आंदोलन केलं आहे, अन्यथा आम्हाला ह्याच्यावर तीव्र आंदोलन करून ह्याच्यावर आम्हाला प्रत्येकी तालुका, मंदिर वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला याचं आंदोलन करून जर तात्काळ राज्य शासनाने त्या Shyam मानवाला तात्काळ हकलपट्टी केली पाहिजे. आणि त्याचबरोबर बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे काही आपल्या ब्रिगेड जे आहे ते मुंबई ठिकाणी त्यांचं जे अधिवेशन होतं त्या ठिकाणी ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीने आमच्या संबंध हिंदुस्थानचा आराध्य दैवत प्रभू रामचंद्राबद्दल आणि अक्कलकोट स्वामी समर्थांबद्दल जे चुकीची टिप्पणी केली, एका नाटकाचा संदर्भ देऊन, एखाद्या सिरियलचा संदर्भ देऊन अक्कलकोट स्वामी किंवा प्रभू रामचंद्र एका नाटकात बसले इतके ते पात्रधारी नाही. त्यांना कळण्या राम कळण्यासाठी प्रथम रामाचा भक्त व्हावं लागतं. काहीतरी नास्तिकांनी बोललं म्हणजे का राम आमचे खोटे होऊ शकत नाही, हा तो महापापीच आहे, पण हे पाप आणि पुण्याच्या पलीकडे गेलेले माणसं आहेत. तर राज्य शासनाला एवढीच विनंती आहे, त्याला तात्काळ एवढं आमच्या वारकरी संप्रदायाचा अंत त्यांनी बघू नये. एक महिना उलटून गेलं असं संविधानिक मार्गाने आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करतोय, तर याचा अर्थ आंदोलन शांत नाही होतं असा अर्थ समजू नये. आम्ही संबंध वारकरी वेळ प्रसंग आलं तर वेगवेगळ्या तालुका स्तर, जिल्हा स्तरावर वेगवेगळे तक्रार दाखल करून प्रसंगात न्यायालयाकडे जाऊ आणि माननीय न्यायालयाकडे आम्ही हक्काने न्याय मागू. कारण सरकार जर आम्हाला न्याय देत नसेल तर शेवटी आम्हाला न्यायालयाकडे जावं लागेल, एवढीच या ठिकाणी मागणी आहे.
आमची मागणी ही न्यायिक आहे आणि रास्त आहे.
जादूटोणा विरोधी ही शासनाची अशासकीय समिती आहे. त्या समितीवरती Shyam Manav नावाचे ग्रस्त हे त्या समितीवर सदस्य आहेत. ज्या समिती शासनाने अतिशय चांगल्या हेतूने स्थानी स्थापन केलेली आहे, पण त्याचा दुरुपयोग हा Shyam Manav नावाचा ग्रस्त करतो आहे. त्याची अठ्ठेचाळीस तासाच्या आत हकालपट्टी करावी. ज्ञानोबारायांच्या विरुद्ध, देवदेवतांच्या विरुद्ध तो अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नावावरती हिंदू सनातन धर्माच्या भावना दुखवतो आहे आणि त्याचा रोष महाराष्ट्रातल्या लाखो करोडो वारकऱ्यांच्या मध्ये आहे. त्याची अठ्ठेचाळीस तासाच्या आत हकालपट्टी करावी अशी मायबाप शासनाकडे आम्ही वारकऱ्यांनी आज अलंकापुरातून विनंती केलेली आहे. जर त्याला हकालपट्टी केली नाही तर आम्ही राज्यस्तरीय आंदोलन प्रत्येक तहसील न्याय वारकऱ्यांच्या वतीनं छेडू. दुसरी आमची रास्त मागणी अशी आहे की ज्या ज्ञानेश महाराव नावाच्या संभाजी ब्रिगेड नावाची जे खऱ्या अर्थानं मंबाजीचं काम करतात अशा त्या ब्रिगेडचा एक कोणीतरी वक्ता ज्ञानेश महाराव नावाचा, त्यांनी भगवान श्रीरामांच्या वरती, श्री सम-, स्वामी समर्थांच्या वरती वाचाळ अशा पद्धतीनं महाराष्ट्राचे स्वयंघोषित जाणते राजे जे ज्येष्ठ स्वतःला समजतात पण ते ज्येष्ठ आहेत, ते श्रेष्ठ असू शकत नाहीत, अशा शरद पवारांच्या समोर एका कोणी कुठल्या तरी गादीचा राजा कोण आहे माहित नाही, जे धर्म मानत नाहीत त्यांना आम्ही मानत नाही, अशा ज्येष्ठ लोकांसमोर कोणीतरी गरळ ओकत असेल आणि एक महिना उलटून सुद्धा जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर सरकारने ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी. आज आळंदीच त्याची ठिणगी पडलेली आहे, त्याचा ज्वालामुखी व्हायला वेळ लागणार नाही, म्हणून मायबाप सरकारकडे आमची विनंती आहे, विज्ञापन आहे.
अ, जे वारकरी संप्रदायाच्या विषयी जे बोलतात त्यांना पाठीमागा कुणाचा जो राजकीय वरदहस्त आहे असं वाटतं का तुम्हाला?
हे वेगळं काही सांगताच येणार नाही, सांगायचं काही कारणच नाही ना. ज्ञानेश महाराव बोलला, त्यांच्या स्टेजवर असणारी लोकच त्याच्या मागे आहेत का काय, हे वेगळं काय पुरावा, त्याच्या ज्योतिषाची गरज थोडीच आहे. कोण माग आहे हे शमूड पुसणारा माणूसही सांगतो. स्वयंघोषित राजे म्हणणारे हे लोकच मागे असू शकतात, हे वेगळं काय पुरावा द्यायची गरज आहे.
नाव.
कोणाचं? माझं नाव मी महेंद्र महाराज मस्के, राष्ट्रीय वारकरी परिषदेचा एक जबाबदार महाराष्ट्रातला सदस्य आणि प्रवक्ता आहे.